गोंदिया: अदानी पावर लिमीटेड वीज केंद्राच्या गेटसमोर कंत्राटी कामगारांचे बेमुदत आंदोलन. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती रोजंदारी मजदूर सेना शाखा तिरोडाच्या वतीने अदानी पॉवर लिमिटेडचे कंत्राटी कामगारांचे आज वीस मार्च दोन हजार पंचवीसपासून न्यायिक मागणीकरिता आंदोलनास प्रारंभ करण्यात आला. संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष भाई चैनदास भालाधरे यांनी आंदोलनाच्या पूर्वसंध्येला तिरोडा शाखेचे संघटन पदाधिकारी व कामगार बांधवांना उपोषणस्थळी भेट देण्यात आली.
की अदानी समूह हे जगातील अग्रगण्य कंपनी आहे. चांगलं उत्तम प्रकारे त्यांचं नाव आहे आणि प्रशासनामध्ये त्यांचं नाव आहे, राजकारणामध्ये त्यांचं नाव आहे, देशामध्ये नाव आहे, जगामध्ये नाव आहे. आणि अशा या मोठ्या समूहाकडून या कंत्राटी कामगारांची उपेक्षा करणे ही योग्य वाटत नाही. मला आन आव्हान करतो मी अदानी समूहाला की त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या कंत्राटदारांना आवर घालावा आणि कंत्राटी कामगारांना न्याय प्रदान करावा. त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, एकवीस टक्के वी वाढ झालं पाहिजे पेमेंट आणि दोन हजार बारापासून हा प्लांट सुरू झाला तेव्हापासून यांना ग्रॅज्युटीचा लाभ मिळाला पाहिजे. आज कामगार साडेचार हजार कामगार इथे आपल्या प्लांटमध्ये कार्यरत आहेत आणि या सर्व कामगारांना ग्रॅज्युएट जर लाभ मिळत नसेल, वेतनवाढ होत नसेल, सरकारी महानिर्मितीमध्ये तीस हजार रुपये पेमेंट आहे आणि आपल्या समूहाकडून दहा हजारावरती त्यांची बुडवण केली जाते. तर हे जे तफावत आहे ही तफावत थांबवली पाहिजे आणि कामगारांना न्याय मिळवून दिला पाहिजे.